तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये तब्बल 16 वर्षानंतर या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. डिफेन्स सेक्टरची एक कंपनी आहे मित्रांनो आणि सध्या जर तुम्ही पाहिलं तर मार्केटमध्ये आपल्याला डाऊनफॉल पाहायला मिळतोय, पण ह्या स्टॉकमध्ये सातत्याने अप्पर सर्किट लागताना आपल्याला दिसत आहे. तर हा स्टॉक कोणता आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि ह्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी सुद्धा आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. कारण हा जो स्टॉक आहे तो स्टॉक आहे का दिग्गज इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओमध्ये, म्हणजे आपले आशिष कचोलिया जे स्टॉक मार्केटमध्ये एक दिग्गज इन्व्हेस्टर मानले जातात त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक आहे. त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये काय सध्या आपल्याला जास्त बाईंग पाहायला मिळत आहे. सो जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूयात की तो स्टॉक कोणता आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा, कारण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी आपण हे चॅनल ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. पण तुमचा प्रतिसाद ह्या ठिकाणी खूप मला थंड जाणवतोय. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्यासाठी. सो चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वप्रथम चर्चा करूया आजच्या मार्केटची. STCG आणि LTCGमध्ये जी वाढ झालेली आहे त्याचा परिणाम आपल्याला मार्केटवर पाहायला मिळत आहे. टॉपपासून मार्केट आत्तापर्यंत मित्रांनो साधारणतः 2% जास्त ह्या ठिकाणी घसरताना आपल्याला दिसलेला आहे. जर तुम्ही पाहिलं 2.66% घसरण आपल्याला पाहायला मिळालेली होती. 125 पॉईंटची मंदी आज आपल्याला पाहायला मिळाली निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये सुद्धा 461 पॉईंटची मंदी आणि त्याचसोबत सेन्सेक्समध्ये सुद्धा 280 पॉईंटची मंदी आपल्याला आज पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो आता जर तुम्ही पाहिलं जो स्टॉक आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे वालचंद इंडस्ट्रीज लिमिटेड. 342 रुपये ह्या ठिकाणी आजचं क्लोजिंग प्राईस आहे. इंट्राडेमध्ये सातत्याने अप्पर सर्किट आपल्याला लागताना दिसत आहेत. आता अप्पर सर्किट का लागलेलं आहे, कारण ह्यामध्ये FIIनी ह्या ठिकाणी बाईंग केलेली आहे अशी ह्या ठिकाणी न्यूज आहे, त्यामुळे आपल्याला अप्पर सर्किट लागताना येथे दिसत आहेत. सो आता आपण चर्चा करूया की स्टॉकचं जे काही काम आहे, म्हणजे ही जी काही कंपनी आहे ते नेमकं काय काम करते. आता डिफेन्स सेक्टरची कंपनी म्हटलं जातं, पण डायरेक्ट डिफेन्स सेक्टरची कंपनी आपण म्हणू शकत नाही, कारण ही कंपनी काय करते, डिफेन्स सेक्टरला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम करते. आता बिझनेस एरियाज तुम्ही पाहू शकता, सिमेंट प्लांट असतील, डिफेन्स सेक्टर असेल, फाउंड्री असेल, गिअर बॉक्सेस आणि त्याचसोबत शुगर मिल्स ज्या आहेत त्यांना मोठमोठ्या ज्या मशिनरीज लागतात त्या मशिनरीज बनवून प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. आता कंपनीचं जे काही फंडामेंटल्स आहेत ते आपण पाहण्याचा प्रयत्न करूया, कारण फंडामेंटल्स जर चांगले असतील तरच कंपनी ह्या ठिकाणी काय करेल, परफॉर्म चांगल्या पद्धतीने करेल. पण त्याच्या अगोदर आपण टेक्निकल्स पाहूया की टेक्निकल चार्ट्स काय म्हणतात. टेक्निकल चार्ट्समध्ये तुम्ही बघू शकता मंथली टाईम फ्रेमवरती तब्बल 16 वर्षानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे आणि ज्यावेळेला मल्टिपल इयर ब्रेकआउट होतो त्यावेळेला स्टॉकमध्ये चांगले आणि पॉझिटिव्ह रिटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काही दिवसांतच तुम्हाला 25 ते 30% रिटर्न्ससुद्धा इझिली मिळू शकतात असं ह्या ठिकाणी दिसतं, म्हणजे जेव्हा जेव्हा मल्टिपल इयर ब्रेकआउट होतो तेव्हा. आता व्हॉल्यूमसुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला चांगले दिसत आहेत. सो ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? वीकली टाईम फ्रेमवरती पाहिलं किंवा तुम्ही डेली टाईम फ्रेमवरती जरी पाहिलं तरी कॅन्डल जे आहे त्या फार जास्त हेल्दी आहेत, म्हणजे जराही शॅडो कॅन्डलमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहेत. सो आता आपण पाहूया की फंडामेंटल्स कसे आहेत, कारण जर फंडामेंटल्स चांगले असतील तरच ब्रेकआउट ह्या ठिकाणी काय करतात, चांगल्या पद्धतीने वर्क करतात. म्हणजे हे काही महत्त्वाचं नाही किंवा हे काही गरजेचंच नाही आहे.
बऱ्याचशाच वेळेला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा बाईंग झाल्यामुळे किंवा डिमांड अचानक वाढल्यामुळे सुद्धा स्टॉक वर जातात. फंडामेंटलचा शक्यतो त्यावेळेला काही संबंध नसतो, फ्लोमध्ये स्टॉक्स वर जातात. पण आपणाला विचार करायचा आहे की आपण सेफर साईडच खेळायचा आहे. त्यामुळे सेफर साईड आपण तेव्हाच खेळू शकू जेव्हा आपल्याला फंडामेंटल्सबद्दल पण कॉन्फिडन्स असेल आणि टेक्निकल्सबद्दल पण ह्या ठिकाणी काय असेल, कॉन्फिडन्स असेल. सो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, बॅलन्स शीट काय मला जास्त खास वाटली नाही, पण तरीसुद्धा आम्ही एक चर्चा करतो ह्याची. मिड कॅप कंपनी आहे, 1890 कोटींचं मार्केट कॅप आहे, 343 रुपये करंट प्राईस चालू आहे आणि बुक व्हॅल्यू 56 आहे. पण रिटर्न ऑन इक्विटी पाहिला तर -16% आहे. त्यामुळे रिटर्न ऑन इक्विटीचा आणि करंट प्राईसचा जर आपण विचार केला तर स्टॉक खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. हा स्टॉक माझ्या मते मित्रांनो ह्या ठिकाणी 10 ते 15 रुपयाच्या व्हॅल्युएशनवर आपल्याला अवेलेबल व्हायला पाहिजे होता, ज्या पद्धतीचे याचे रिटर्न ऑन इक्विटी आहे त्या पद्धतीने. पण हा स्टॉक तरीसुद्धा काय फक्त डिफेन्स सेक्टरचा स्टॉक आहे, त्याच्यामुळे आपली इतकी डिमांड वाढलेली ह्या स्टॉकची आपल्याला दिसते. कारण जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी ह्या वर्षी डिफेन्स सेक्टरचे स्टॉक जे आहेत ते खूप जास्त चाललेले आहेत. काही दिवसांपूर्वीच म्हणजे एका वर्षापाठीमागे हा स्टॉक मात्र 55 रुपयाचा होता आणि जशी बजेट जवळ आली, इलेक्शन इयर जवळ आली, त्यानुसार काय झालं, बजेट सेक्टरचे स्टॉक जसे वाढत गेले तसा हा स्टॉकही वाढत गेला. म्हणजे फक्त हा फ्लोमुळे वाढलेला स्टॉक आहे हे आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आता आपण विचार करूया इतर बॅलन्स शीटचा. आता सर्वप्रथम आपण पाहूया की PNL काय म्हणतात. PNLमध्ये बघू शकता सेल्स ह्या ठिकाणी सातत्याने ढासळत चाललेली आहे, 881 कोटींवरून डायरेक्ट 302 कोटी. आणि नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंपनी फक्त फक्त ह्या ठिकाणी काय आहे, लॉसेस फेस करताना आपणाला दिसत आहे. बॅलन्स शीटचा विचार केला, इक्विटी कॅपिटलमध्ये 11 कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे आणि त्याचसोबत रिझर्वचा विचार केला 303 कोटींचे रिझर्व्स आणि बॉरोइंगचा जर विचार केला तर 241 कोटींचे बॉरोइंग. रिझर्व्ह चांगले मेंटेन ठेवलेले आहेत. कर्ज कंपनी सातत्याने काय करू शकते, इमिडिएटली ह्या ठिकाणी भागवू शकते. पण जर कंपनी प्रॉफिटेबलच नसेल, कंपनीकडे सेल्सच नसतील तर ह्या रिझर्वचा पण ह्या ठिकाणी काहीही उपयोग नाही आहे. इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर ती देखील ह्या ठिकाणी पूर्णतः शून्य आपणाला दिसते आहे. आता विचार करूया प्रमोटरच्या होल्डिंगचा. प्रमोटरची होल्डिंग 31.55% आहे आणि त्यामध्ये सुद्धा 65% जी होल्डिंग आहे ती प्रमोटरने काय केलेली आहे, गहाण ठेवलेली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. FIs आणि DIचा जर विचार केला तर त्यांचीसुद्धा होल्डिंग ह्या ठिकाणी काही विशेष मला दिसताना दिसत नाही आहे. आता पब्लिकची होल्डिंग बघू शकता, नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त माल जो आहे तो पब्लिककडेच पडलेला आहे. 67.92% होल्डिंग पब्लिककडे आहे. मग ह्या स्टॉकचं प्राईस इतकं वाढण्याचं कारण काय? पहिलं कारण हे आहे की FIsने ह्यामध्ये काय केलेले, बाईंग केलेले आहे. आणि दुसरं कारण म्हणजे काय आहे मित्रांनो की आशिष कचोलियांची ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. आणि तिसरं कारण म्हणजे सध्या डिफेन्स सेक्टर काय खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यामुळे हे तीन कारणं आहेत त्यांनी ह्या स्टॉकला काय दिलेले आहे, पूर्ण ह्या ठिकाणी हवा दिलेली आहे. पण लाँग टर्ममध्ये ह्याचं जे काही फ्युचर आहे ते मला काही जास्त विशेष दिसत नाही आहे. कदाचित मी चुकीचाही ठरू शकेन, लाँग टर्ममध्ये ह्या स्टॉकला चांगली डिमांड येईल, पण ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. कारण आपल्याकडे आशिष कचोलिया आणि FIs आणि DI सारखा डेटा नसतो मित्रांनो. जे आपल्या डोळ्यापुढे असतात त्यावरच आपल्याला निर्णय घ्यावा लागतो, कारण आपण रिटेल इन्व्हेस्टर आहोत. त्यामुळे थोडंसं सेफर साईड खेळण्याचा प्रयत्न करा. एखादी संधी हुकली तर हजारो संधी येतील, पण एकदा तुमचे पैसे गेले की पुन्हा हजारो संधी जरी आल्या तर त्यांचा काही उपयोग नाही आहे. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.